नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे आपल्या Mahiti Manch या यूट्यूब चॅनलवर. आज शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा विषय आहे, महत्त्वाचा GR आलेला आहे. तो GR काय आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ कुठे स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. जर विषय असा आहे, जे परिपत्रक आलेलं आहे त्या परिपत्रकात काय आहे आणि शेतकऱ्यांसाठी मोठा एक मदत म्हणता येईल असा हा GR आलेला आहे, परिपत्रक आलेलं आहे शासनाचं. जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, पिकांचं जे नुकसान झालं होतं अवकाळीमुळे, अवकाळी पावसामुळे किंवा गारपिटीमुळे, याची मदत सरकारने जाहीर केलेली आहे आणि किती मदत मंजूर केलेली आहे, किती हेक्टरी मदत मंजूर केलेली आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यात हे महाराष्ट्र शासनाचा GR आलेला आहे. राज्यात विविध जिल्ह्यात माहे फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस व गारपिटी यामुळे झालेल्या शेतीपिकाचे नुकसानपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. तर जे नुकसान झालं होतं गारपिटीमुळे किंवा अवकाळी पावसामुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे, तर त्याचं सरकारनं मदत देण्याचं आश्वासन दिलेलं आहे या GRच्या माध्यमातून. तर आपण बघूयात GR काय आहे. तर हा बघा, तुम्ही बघू शकता 22 जुलै 2025चा हा GR आहे. महसूल वन विभागाने हा GR काढलेला आहे आणि आपल्याला इंटरेस्टिंग बघण्यासारखा असा आहे याच्यामध्ये. तर काय आहे, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झालेल्या पुढील हंगामामध्ये उपयोगी पडण्याकरता शेतकऱ्यांसाठी हा GR आहे. आणि हंगामात एकाच वेळीस जर तुमच्या शेतीचं नुकसान झालेलं असेल, म्हणजे शेती जे अतिवृष्टीमुळे किंवा पावसामुळे किंवा गारपिटीमुळे तुमचं एका हंगामामध्ये जर नुकसान झालं असेल तर तुम्हाला एकदाच मदत मिळणार आहे. या GRच्या माध्यमातून हे आपल्याला समजतं. आणि बघा, फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीतील अवकाळी पाऊस, गारपिटी यामुळे झालेल्या शेतीपिकाचे नुकसान कधीचं मिळणार आहे तुम्हाला, तर फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीमध्येच जर तुमचा पिकाचं नुकसान झालं असेल तरच तुम्हाला ही मदत मिळणार आहे. ही मदत आता फक्त 3च महिन्यात, 3 ते 4 महिन्याची डिक्लेअर केलेली आहे. पुढील महिन्याची त्यांनी डिक्लेअर केलेली नाही. म्हणजे जूनमध्ये किंवा जुलैमध्ये जो अवकाळी पाऊस किंवा अतिवृष्टी झाली होती त्याच्यामुळे जे नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल हे परिपत्रक नाही आहे. हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावे. तर निर्णय काय आहे शासनाचा तो बघा. फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस व गारपिटी यामुळे शेती पिकाचे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांना त्यासाठी मदत पाहिजे होती, तर ते सरकारने शासन निर्णयाद्वारे निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रक्कम किती आहे? 337 कोटी 41 लाख 53 हजार इतकी रक्कम सरकारने निधी वितरणासाठी मंजूर केलेली आहे. किती रक्कम आहे? तर 347 कोटी 41 लाख 53 हजार इतकी रक्कम सरकारनं मंजूर केलेली आहे. या शासन निर्णयासोबतच जोडलेल्या परिपत्रात दर्शविल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पूर्वनियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून हा निधी वितरित करावा. हा निधी सरकारने वितरित करण्यासाठी सांगितलेला आहे 337 कोटी. अधीन अनुक्रमांक 1 नमूद दिनांक 24/1/2023 अनन्वये हा 24/1/2023चा संदर्भ सरकारने जोडलेला आहे. त्याद्वारे सूचित केल्यानुसार DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट हे पैसे जाणार आहेत, कोणीही यामध्ये हस्तक्षेप करणार नाही. जिल्हाधिकाऱ्याचा निर्णय हा अंतिम निर्णय असणार आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जी ठरवलेली यादी आहे त्या यादीनुसारच शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. सोबतच्या परिपत्रामधील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कार्यवाही करावी. म्हणजे जे सोबत जी माहिती जोडलेली आहे, जी शेतकऱ्याचे जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांची माहिती संगणकीय प्रणाली म्हणजे कम्प्युटरवर भरून ती योग्य त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकाच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. जो चालू हंगाम आहे, जो चालू पावसाळ्याचा हंगाम आहे, तो त्या हंगामात जर पिकाचं नुकसान झालेलं असेल तर त्याच्याबद्दल हा GR आलेला नाही. ही सर्व शेतकऱ्यांनी याची दक्षता घ्यावी. हा कधीचा आहे तर फेब्रुवारी ते मेच्या दरम्यान जे तुमचं नुकसान झालेलं आहे शेतीचं त्याच्याबद्दलच तुम्हाला मदत मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. एका हंगामात एके वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. एका हंगामात तुम्हाला एकदाच मदत मिळणार आहे. जर एका हंगामात एकापेक्षा जास्त तुमचे जर पिकाचं नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला एकदाचीच रक्कम मिळणार आहे.
कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची काळजी तहसीलदार व जिल्हाधिकारी यांनी घ्यावी. म्हणजे कोणत्याही लाभार्थी हा वंचित राहू नये, मदतीपासून वंचित राहू नये याची काळजी कोणावर, काळजी घेण्याची जबाबदारी कोणावर टाकलेली आहे तर तालुका ठिकाणी तहसीलदारावर आणि जिल्ह्या ठिकाणी जिल्हाधिकारी यांची जबाबदारी असणार आहे. वरील निधी खर्च करताना संदर्भातील सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषाचे काटेकोर पालन करण्यात येणार आहे. या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे, त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. म्हणजे जो निधी याच्यासाठीच, म्हणजे कशासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे तर जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांनाच हा निधी वापरण्यात यावा की दुसऱ्या योजनेसाठी हा निधी वापरण्यात येणार नाही याची सरकारने सक्त आदेश दिलेले आहेत की हा निधी फक्त त्याच कामासाठी वापरण्यात यावा ज्या कामासाठी त्याचा उल्लेख केलेला आहे. ही मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री संबंधितांनी करावी. म्हणजे ही जी नैसर्गिक आपत्ती आलेली आहे, जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत अशांची अटी ज्या आहेत त्यांची पूर्तता करूनच संबंधितांना ती खात्री करून मदत देण्यात यावी असं सांगितलेलं आहे. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. म्हणजे ज्या लाभार्थ्यांना मदत मिळाली आहे, ज्या लाभार्थ्यांना मदत मिळालेली नाही अशांची यादी करून ती जिल्हा संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. हा महत्त्वाचा, सर्वात महत्त्वाचा हा विषय आहे की तुम्हाला जी मदत मिळणार आहे आणि ती मदत कशामध्ये मिळणार आहे, तुमच्या बँक अकाउंटवर मिळणार आहे. आणि बँकेचं जर तुम्ही कर्ज घेतलेलं असेल तर जी रक्कम आलेली आहे ती बँक कपात करू शकणार नाही. हा सक्तीचा आदेश शासनाने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी बँकेंनाच कळवण्याचे काम हे जिल्हाधिकाऱ्यावर आहे, कारण की तुम्ही तुमच्या जर बँक खात्यात शेतकऱ्यांचे जर पैसे येत असतील तर तुम्ही ते पैसे कर्ज म्हणून कपात करू नका, तुम्हाला त्यावर अधिकार नसणार आहे. या सूचना सरकारने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यावर असणार आहे. हा जो निधी आहे याची पूर्ण जबाबदारी कोणी घेतलेली आहे तर जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. म्हणजे याला जबाबदार अधिकारी कोण असणार आहे तर जिल्हाधिकारी असणार आहे. तर ही माहिती होती. आणि हेक्टरी मदत किती मिळणार आहे ते आपण बघणार आहोत. तर हेक्टरी मदत बघा, छत्रपती संभाजीनगरचा हा रकाना दिसतो तुम्हाला की हे बघा छत्रपती संभाजीनगर, याच्यामध्ये 8 जिल्हे आहेत. त्यामध्ये लातूरचे बघा बाधित शेतकऱ्यांची संख्या 84 आहे आणि त्यांना निधी जो मंजूर झालेला आहे तो 7,44,000 एवढा आहे. आणि बाधित क्षेत्र किती आहे तर 33.10 हेक्टर एवढं बाधित क्षेत्र आहे. तर सर्वात जास्त बाधित क्षेत्र कुठं आहे तर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये, तर 365 लातूर जिल्ह्यामध्ये जास्त फटका बसलेला आहे अवकाळीचा, त्यामुळे लातूरला निधी जास्त मंजूर झालेला आहे 67 कोटी 21 लाख एवढा. तसं तुम्ही सर्व जिल्ह्याचं पाहू शकता, तुमचा कोणता जिल्हा आहे, कोणत्या जिल्ह्याला किती मंजूर झालेली आहे मदत आणि किती हेक्टरी मिळणार आहे ही सर्व, आणि शेतकऱ्याची संख्या पण तुम्ही पाहू शकता, किती शेतकरी हे मदतीला पात्र ठरलेले आहेत. हे सर्व जिल्ह्यांची माहिती दिलेली आहे सरकारने या GR मध्ये तुम्ही सर्व माहिती पाहू शकता. तुम्हाला जर हा GR पाहिजे असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये GR पाहिजे म्हणून असं हे करा, मी तुम्हाला हा GR पाठवील किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला टाकीन. हा टेलिग्राम चॅनलचं जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही जॉईन करा. तर हा GR होता आणि शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा GR असणार आहे, कारण की शेतकऱ्यांना जे पिकाचं नुकसान झालेलं आहे ते फुल नाही फुलाची पाकळी तरी मिळण्याचं काम, देण्याचं काम सरकारनं केलेलं आहे. तर जी काही मदत आलेली आहे ती कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे ती तुम्ही यादी सर्व पहा, यादी चेक करा. जी यादी आलेली आहे त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही, आपण आपलं जे नुकसान झालेलं आहे ते आपल्याला मिळणार आहे की नाही, त्याचा मोबदला मिळणार आहे की नाही, याची सर्व माहिती या GRच्या माध्यमातून देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपला चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या, साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. आणि आवडल्यास तुम्ही हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.